मी आत्ता ही नगरपालिका आता निवडणूक 4 महिन्यात सरकारने त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने आदेश केले, त्यामुळे पंढरपूर नगरपालिकेची निवडणूक लढण्यासाठी आम्ही आमच्या सर्व समविचारी सर्व आघाड्यांना सोबत घेऊन त्या ठिकाणी ही निवडणूक ताकदीनं लढणार आणि सगळ्याला सोबत घेऊन ह्या निवडणुकीमध्ये गेले 25-30 वर्ष झालं पंढरपूरचं जे सत्तांतर आहे ते करण्याचा योग यावेळेस मला खात्री वाटते की लोक त्या ठिकाणी देतील आणि यातून या पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीत आम्ही सत्तांतर करू आणि नवीन आघाडी त्या ठिकाणी येईल आणि ती आघाडी पंढरपूरच्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीने त्या ठिकाणी काम करेल.
4 महिने. तुमच्या पक्ष म्हणून आघाडी
पक्ष म्हणून लढणार का आघाडी म्हणून?
नाही, आमचे सहकारी
कारण फडणवीस साहेबांनी महायुती म्हणून निवडणुका स्थानिक सोडून लढणार अशी त्यांनी घोषणा केली. काही ठिकाणी होऊ शकत म्हणजे, पण शक्यतो आम्ही 99% महायुती म्हणून लढणार.
सन्माननीय सदस्य राजाभाऊ खारे साहेब असतील आणि सन्माननीय सदस्य समाधानदादा आवताडे साहेब असतील, त्यांच्यातली जर त्या लोकांना म्हणजे राजाभाऊ खारे साहेबांना आम्ही तरी एकत्र लढू, परंतु आवताडे साहेबांच्या सहकाऱ्यांना जर तिथं त्या ठिकाणी न्याय मिळत नसेल तर त्या सहकाऱ्यांच्यासाठी दादा देखील आमच्या आघाडीत सामील होतील आणि आघाडी म्हणून आम्ही लढू. आघाडीमध्ये सर्वांना एकत्र करून लढण्याची ही आघाडी असेल आणि आमचा एकच असेल यात की गेले 25-30 वर्ष झालं जे पंढरपूरला आवश्यक असणारा विकास आहे जो होणं होतं, परंतु आकडे आणि मजल्यान माड्या दाखवून त्या ठिकाणी आज आपण आपलं नाट्यगृह जे नामकीर्तन याचा जर आपण बघितलं 75 कोटी, अजून 15 कोटी, 90 कोटीवर गेलं तरी पूर्वतना आलेलं नाही. आणि तिसरी गोष्ट की त्याच्यात झालेला भ्रष्टाचार, जो ठेकेदार त्याच्यावर हे असलेलं, आपली पंतप्रधान आवास योजना बंद पडलेली, त्याच्या मागची काय कारणं आहेत, अशी पंढरपूरच्या असंख्य कारणं आहेत ज्याच्यामुळं त्या ठिकाणी पंढरपूरची लोक आता परिवर्तनाच्या दिशेने आहेत आणि परिवर्तन करतील आणि त्यासाठी सगळ्याला सोबत घेऊन परिवर्तनाची लढाई लढू.